ओवी गायन. ओवी गायन म्हटलं की ओवी आपली महाराष्ट्रीयन ओवी म्हणा किंवा काय, ओवी या तीन प्रकारच्या असू शकतात. आध्यात्मिक ओवी ही चार ओळींची असते आणि ओवी म्हणजे गायनात आपण लग्नामध्ये गातो किंवा अशी कुठल्याही देवांवरही असते. त्या ओवी त्या फक्त दोन ओळींच्या असतात. अशा ओवी त्यांचा उपक्रम घेतलेला आणि त्या उपक्रमामध्ये माझ्या सारस्वतांनी लिहिलेल्या ओवी त्यांचं आज मी वाचन करून दाखवणार आहे. सर्व सारस्वतांचे अभिनंदन की आज त्यांच्या ओवींचा व्हिडिओ होणार आहे आणि तोही Pramila Chhandमध्ये येणार आहे. ओवी वाचन करणार आहोत आपण. ओवी वाचन हा मी 3-4 उपक्रम केलेले आहेत. ह्या 3-4 उपक्रमांमध्ये 3-4 ग्रुपमध्ये हा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण <clears throat> नवीन पाठ, नवे सकारात्मक विचार वगैरे किंवा आपल्या नातेवाईकांवर केलेल्या ओवी, अशा अनेक प्रकारे ओवी केल्या आणि त्यांचं वाचन केलं. आणि ते त्यांचे सन्मानपत्रही प्रत्येकाला मिळालेले आहे. ते सन्मानपत्रही मी टाकलेले आहेत ग्रुपवर. सन्मानपत्रांचाही सन्मान झालेला आहे आणि प्रत्येक गोष्टीचं हे केलेलं आहे. <clears throat> आता आपण पहिली माझी ओवी ग धरती मातेला, नमस्कार करून आरंभ करते दिवसाला. दुसरी माझी ओवी ग कुलवंत कुलस्वामिनी लक्ष्मीला, आशी सदैव असू दे माझ्या संसाराला. तिसरी माझी ओवी ग शेगावच्या गजानना, वंदिले मी तुझ चरण न कळत्या वयाला. चौथी माझी ओवी ग जन्मदात्या पित्याला, संस्काराने कणकर केले बाई मला आपल्या लेकीला. पाचवी माझी ओवी ग प्राणप्रिय पतीला, औक्ष माझे लाभावे हेच मागणे यमराजाला. सहावी माझी ओवी ग मित्र परिवाराला, धावून येती सदैव माझ्या सुख दुःखाला. सातवी माझी ओवी ग सुखी राहू दे जनता ग, देश देश अन धर्मासाठी प्राण मी अर्पेन ग. आठवी माझी ओवी ग माझ्या गुणी लेकरांना, सदैव सुखी ठेव त्याला हेच मागणे देवाला. नववी माझी ओवी ग माझ्या सासर माहेरी, वंदे तव चरणी प्रमिला ही नारी.
दहावी माझी ओवी ग साहित्यप्रेमीसाठी ग, लेखणीला भर येऊ दे, सद्वीरांचे खेत पिकू दे साहित्याच्या दरबारी ग. Thank you ताई. पहिली माझी ओवी ग हृदय लपल्या मायेला, लळा लावती सर्वास, लपविती साऱ्या चुकीला. दुसरी माझी ओवी ग गाते ईश्वराला, रावत राहू दे माझ्या गणगोताला. तिसरी माझी ओवी ग अर्पिते बळी राजास, कष्ट करून जागवितो सर्व हा जगतास. चौथी माझी ओवी ग त्या गुरुजनाला, ज्ञान दिले मज शीश ठेवी चरणाला. पाचवी माझी ओवी ग, पाचवी माझी ओवी ग त्या गुरुरायाला. सातवी माझी ओवी ग सासऱ्या कारे, पितृछत्रा सदशिरी धरी रे प्रेमाने. सहावी माझी ओवी गाते बहीण भावाला, रक्षी परस्परांच्या अस्तित्वाला. पाचवी माझी ओवी ग माता पित्यास, दृष्टी दाखवली घालून जन्मास. नववी माझी ओवी ग संताना करिता, सुखात ठेवी हेच मागणे आता. दहावी माझी ओवी ग गाते माझ्या भ्रतारा, उद्दंड साथ लाभो मज या संसाराला. शेवटी चरणी ठेवते माथा सांगशी, तू मज तूच नात्यांची वीण जमली कशी, मज तुझ नात्यांची वीण जमली कशी. पहिली माझी ओवी ग उगवत्या रवीला, सर्वांना जागवितो प्रकाश देतो सृष्टीला. दुसरी माझी ओवी ग कणखर माझ्या बाबांना, हाय खरा मायचा जरा वागवतात प्रेमाने सर्वांना. तिसरी माझी ओवी ग जन्मदात्या मातेला, सांभाळ केला माझा तिने डोळ्याने पाहिला. चौथी माझी ओवी ग धाकट्या बहिणी भावाला, सुखात आहे ती तोंड नाही मायेला. Thank you ताई. गुंफली ओवी नात्यांची. दर्शनास मी येते पायी वारीतून, देवा तुझे नाम सदैव मुखातून. लागे भक्तांना ध्यास विठ्ठलाचा, अवघाची पडे विसर हा देहाचा. करती आनंदे नित्य पंढरीची वारी, भक्तिभावरूपे चालती वारकरी. धावूनिया येतो सदा भक्तांसाठी, वसे मूर्ती ही पा इंद्रायणी काठी. भावभक्तीचा ठेवा चरणी ठेवियेला, मानुनिया तो घ्यावा तुम्हा अर्पियेला. भक्ती माझी अपुरी मला ठाऊक हाय, काही मागत नाही तुझ भार माझा वाहे. गुंफली ओवी नात्यांची रंगुनिया जाते, हरिनाम भजनात मुक्त होऊन राहते. पहिली माझी ओवी ग शेगावचे गजानन माऊली, आशीर्वाद वर हस्त सदैव संकटात रक्षण करती सावली. दुसरी माझी ओवी ग माझ्या जीवलगपतीला, सागराची सरिता जीवनात दीप ज्योती जसे संसाराला. तिसरी माझी ओवी ग आई वात्सल्याची मूर्ती, जगण्याचं आत्मबळ देती आयुष्य तिची कीर्ती. चौथी माझी ओवी ग आधारस्तंभ बाबांना, माया अबोल लेकी सोबती सदा साथ राही पाठी. पाचवी माझी ओवी ग निभावणारा भावाकरिता रवी भावाला, शब्द ऐकताच धावणारा संकटात येई दुःख हरीला. सहावी माझी ओवी ग माझ्या लहान भावाला, सुख दुःखा साथ राहती ममता प्रेमल सावलीला. सातवी माझी ओवी ग माझ्या लाडक्या बाळांना, माझे गोकुळ घर आवरले धन संपत्ती माझ्या वाट्याला. आठवी माझी ओवी ग माझ्या लाडक्या सुनबाईला, शेवटच्या क्षणी आयुष्यात आम्हा म्हातारीची काठी. पहिली माझी ओवी ग माझ्या प्रिय आईला, सासूपण विसरून जाते लावी जीव सुनेला. दुसरी माझी ओवी ग माझ्या मोठ्या माझ्या मोठ्या जावेला, बहिणीप्रमाणे समजून घेई घरपण दिले घराला. तिसरी माझी ओवी ग माझ्या लहान्या देराणीला, जबाबदारी घेती खांद्यावर सुख देती हसत सर्वांना. चौथी माझी ओवी ग सासरच्या अंगणाला, सदैव हसत खेळत दूर ठेवी दुःखाला. पाचवी माझी ओवी ग सौभाग्याच्या देवाला, नव्याने ओळख जीवनाला विश्वासाने धरले हाताला. सहावी माझी ओवी ग माझ्या आई बाबांना, सुखाचे दिवस आले मला डोळे भरून पाती नांदती सगळ्या नांदविती आम्हाला. पहिली माझी ओवी ग पहिला दिवस नवरात्राचा उपवास ये अंबे जगदंबे. दुसरी माझी ओवी ग <clears throat> कोल्हापूरच्या आईला, हळदी कुंकू वाहून मी शृंगार हा केला. स्त्रीत्व ही भूमिका पार पाडणे इतकं सोपं नसतं जितकं दिवसभर काम काय करते विचारलं जातं. सूर्योदय रोज समोर नवीन प्रश्न घेऊन येतो, त्याच्या उत्तर पडता पडता सापडता सापडता सूर्यास्त होतो. वाटतं थोडं मित्र मैत्रिणींसोबत गप्पा गोष्टी करावे, त्यांच्या संसारात ते व्यस्त बघून समाधानच मानावे. विचार पडते रडणारी नाही तर लढणारी बनते, आपले दुरावतात म्हणून सहन करते. विविध क्षेत्रात स्त्रियांनी उंच शिखर गाठले तरी आजही स्त्रियांचे काही स्वप्न अपुरे राहिले. पहिली माझी ओवी ग माय ममता माऊली, वात्सल्याची मूर्ती देते ती सदा सावली. दुसरी माझी ओवी ग धीर गंभीर बाबांना, तोच माझा पाठीराखा संसारात कामाला. तिसरी माझी ओवी ग भाऊ माझा प्रेमळ, संकटात त्याची साथ लागेना कधी झळ. चौथी माझी ओवी ग प्रेमळ बहिणीसाठी, सुख दुःखात सदा राई सोबतीला माझ्या पाठी. पाचवी माझी ओवी ग माझ्या पती राजाचं, संसारात सोबत त्याची माझ्यासाठी ही खास. सहावी माझी ओवी ग लाडक्या लेकरासाठी, तीच धन संपत्ती माझ्या ग गाठी.
ओवी गुंफता नात्यांची, वीण घालू त्या प्रेमाची. ओवी गुंफूया मायेची, तिला झालर वात्सल्याची. ओवी गाऊया जात्यावर, पीठ जमा करू भराभर. ओवी गाऊ सत्संगाची, प्रेम ओंजळीत भरू ममतेची. ओवी गाऊ ज्ञानेश्वरांची, जग करू आत्मनिर्भयतेची. पहिली माझी ओवी ग गजानन माऊली, नेहमीच देते मला आशीर्वादाची सावली. दुसरी माझी ओवी ग जेजुरीच्या खंडोबाला, पायी पायी वारी करू खंडोबाचे हो यात्रेला. तिसरी माझी ओवी ग स्वामी समर्थाला हो, पायी वारी केली अक्कलकोटला. चौथी माझी ओवी ग माझ्या रेणुकाईला, दर्शनासाठी जात होते अनुसयेच्या गडाला. पाचवी माझी ओवी ग बासऱ्याचे आईला, सौभाग्याचे दान माग सरस्वती मातेला. सहावी माझी ओवी ग प्रल्हाद महाराजाला, सदैव आशीर्वाद हवा मुच्या संसाराला. जाते ग बाई मी पंढरीला, माय माहेरी सयवारीला. बाप विठ्ठल उभा विटेवरी, धन धाव घेते माझे अंतरी. संत बंधू सोयरे भेटतील, सुख एकमेकांचे सांगतील. माय रखुमाई सांगेल गोष्टी, उणिवांची करील पुष्टी. हितगुज होईल माहेरात, कसं चाललंय घरदारात. बाप म्हणे राहो सुखी, रामकृष्ण नाम धरा मुखी. आई आई करू कुठं गेली माझी आई, मागे वळून पाहू पहिले पाहिलं घरी दारी भवजाई. आई आई करू आई नदीतल शेवू, आईच्या ग पोटी एकटी बहीण चार भाऊ. आई आई करू आई तांब्याची परात, आईच्या शिवाय मला करमेना घरात. ओवी लेखनाचे दोन प्रकार असतात, त्यात त्यांनी सोपा प्रकार घेतला आहे.
ओवी हा मराठी काव्यामधील एक छंद आहे. ओवीचे साधारण दोन प्रकार आहेत. ग्रंथामधील ओवी, लोकगीतातील ओवी. ओवीचा उगम वैदिक छंदात आणि अनुष्टुप छंदात आढळतो असे मानले जाते. आता बघा, आपण दोन चरणी ओवी गायन सदर लेखन करणार आहोत. दोन चरणी ओवी विषय आई, भाऊ, बहीण, मामा, मामी, काकू, आत्या, इतर अनेक प्रकारच्या पद्धतीने करता येईल. देवाला पण करता येते. उदाहरणार्थ, सुनेला सासूरवास करू ग मी कशासाठी, उसामध्ये मेथी लावली गणप्यासाठी, आई आई करू आई गेली माझी दारी, मागे न पुढे पाहू घरी दारी जाई. असं हे सदर लेखन केलं जातं. हा उपक्रम सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर यांनी घेतला. खूप छान उपक्रम आहे आणि त्या ओवी तुम्ही आता ऐकल्यात. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.